मुळात मुद्दा असा आहे आपण पत्रकार उद्देशाने आपण आजची घेतली जी आ, आता मांडून झाले आहे आमच्या सहकार्याने परंतु जी काही शेचाळीस लोक विस्थापित झालेले आहेत याचा विचार शासन स्तरावरती झाला पाहिजे मुळात मुद्दा असा आहे की आता या सगळ्यांच्या बोलण्यासोबत किंवा आंदोलन करत आहे त्यांच्या आणि एकंदर आपण पंधरा दिवसाच्या कारवाईचा जर विचार आपण जर केला तर वन विभाग आणि आदिवासी संघटना किंवा आदिवासी कार्यकर्त्यां असा कुठलाही समन्वय त्यांनी साधलेला नाही डायरेक्ट आम्ही कसे चांगले आहोत किंवा आम्ही कशी कारवाई चांगल्या पद्धतीने केलेलं आहे हे न करता की आता त्या आपण विचार केला किंवा वनाक्य समिती स्थापन केल्या विचार केला तर तिथे आदिवासींना कुठल्या प्रकारचा प्रतिनिधित्व नाही तिथं असं सव्य समितीचे सदस्य आहेत विभागीय त्यांनी सांगितलं की मुळात वनाक्य समिती नाही तर मग किंवा तिथं नैसर्गिक प्रस्ताव जो आहे तो तिथपर्यंत गेला असेल तर खेटाळण्याचा मुद्दाच नाही तर याचा पुनर्विचार वन विभागाने केला पाहिजे आणि ही जी काय लोक आहे जसं वन विभागीय समितीच्या सदस्यांनी सांगितलं की वन विभागाचाच जे पुरावं आहे एकोणीशे पंच्याण्णव पासून ती लोक मग ती एकोणीशे पंच्याण्णव पासून डोके दिसशे पंच्याहत्तर ती डोके त्यांना त्या पद्धतीने न्याय दिला पाहिजे आणि यामध्ये एकत्रित आदिवासी विकास प्रकल्प गोडेगाव जो आहे त्यांचा अतिशय महत्वाची भूमिका आहे भूमि आदिवासी असतील तर त्यांच्याकडे स्वभाव सबलीकरण लावायची योजना आहे त्याच्या अंतर्गत हे निर्णय देण्याची तर आहे पण कुठला आदिवासी याच्यामुळे विस्थापित व्हायला नकोय दुसरा मुद्दा असा आहे की जर देशाच्या वन विभागाचा विचार जर केला तर मोठ्या मोठ्या प्रोजेक्टला मोठ्या मोठ्या याला आपण त्या ठिकाणी जमीन दिलेल्या आहेत आणि मग या शिल्लक आदिवासींना जर जमीन आपण देणार नसेल तर त्यांना त्या अधिकार कायद्यापासून आपण जावडतो असा मुद्दा होतोय दुसरी गोष्ट आहे की या सगळ्यांच्या बोलण्यामधून आता आहे स्थितीचं संरक्षण केलेलं आहे आणि त्याच्यावरती अधिकार आमचा आहे म्हणून भविष्यामध्ये वन विभागाला मी या प्रेसच्या माध्यमातून विनंती करणार आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा पुनर्विचार आपण केला पाहिजे जो आपण काही काही निर्णय जे काही आधार आदिवासी मध्ये असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो कुठं थांबण्यासाठी आपण पुनर्विचार करून जसं काही नैसर्गिक नियमप्रमाणे यांना युवानी आयुक्त किंवा एस सी एस कमिशन किंवा उद्या हायकोर्टामध्ये जाण्याचे या लोकांना नाफील करण्याचा अधिकार होता तो यांनी डावलून नव्हे आणि अशा पद्धतीने त्यांनी करावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमात नव्या